Brought to you by Tecno Camon thirty series.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे मान्सूनच्या बाबतची खुशखबर. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे पुणे कार अपघातामध्ये अजूनही ब्लड सॅम्पलचा जो घोळ आहे तो वाढतो आहे त्याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे आशिष शेलार यांनी. विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये वरनं ही चर्चा झालेली आहे का या भेटीमध्ये, याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे एकीकडे कोकण पदवीधर शिक्षक मतदारसंघ या सगळ्यासाठीची चर्चा सुरू असतानाच विधानसभेच्या आमदारांमधनं निवडून येणाऱ्या अकरा जागांसाठीची निवडणूक सुद्धा लागू शकते याबद्दलची पुढची बातमी. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे आचारसंहिता शिथिल करण्यासाठी आयोगानं जी राज्य सरकारची मागणी आहे ती फेटाळली आहे त्याबद्दलची. तर सगळ्यात आधी आपण बातमी जाणून घेऊयात ती म्हणजे मान्सूनच्या संदर्भातली. महत्त्वाचं आहे ते म्हणजे एक ते दोन दिवस आधीच मान्सून भारतात केरळमध्ये दाखल झालेला आहे. ईशान्येकडेही तब्बल पाच ते सात दिवस आधी मान्सून दाखल झाल्यामुळे काहीसं आनंदी वातावरण आहे. ज्या पद्धतीनं दुष्काळी वातावरण महाराष्ट्र आणि देशातल्या काही भागांमध्ये आहे त्याच्यावरनं मान्सून लवकर आलं किंवा मान्सून लवकर दाखल झाल्यामुळे काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तसंच वाढलेल्या तापमानातही दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मान्सून केरळमध्ये काल म्हणजे तीस तारखेलाच दाखल झालेला आहे. आता पुढच्या पाच ते सात दिवसामध्ये महाराष्ट्रात मान्सून येऊ शकेल. तिकडे ईशान्याकडे ईशान्यकडच्या राज्यांमध्ये पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. केरळमध्ये सुद्धा पावसाला सुरुवात झालेली आहे. केरळसह ईशान्येतल्या काही राज्यांमध्ये धुवाधार पाऊस पुढचे तीन ते चार दिवस होऊ शकतो असा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. दुसरीकडे पंजाब, राजस्थान आणि हरियाणा जिथं सर्वाधिक तापमानाची आतापर्यंत नोंद झालेली आहे आणि दिल्ली तिथलं जे तापमान आहे ते आजपासून कमी येताना पाहायला मिळेल, कारण केरळ आणि ईशान्येकडे आलेल्या पावसामुळे हे तापमान कमी झाल्याचं पाहायला मिळेल असं हवामान खात्याचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात पुढच्या पाच ते सात दिवसांमध्ये साधारण पाच जूनपासून मान्सून महाराष्ट्रामध्ये ॲक्टिव्ह होईल असं म्हटलं जात आहे. ही खुशखबर आपण मान्सूनबद्दल समजून घेतली, काहीसा दिलासा मिळाला, काहीसं छान वाटलं. पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. अनेक भागांमध्ये धरणं, तलाव कोरडे ठाक पडलेले आहेत. अगदी मुंबईवरही पाणी कपातीचं संकट आहे.
अहमदनगर असेल, तसंच चाळीसगाव असेल, जळगाव असेल, नाशिकमधला काही भाग असेल, इथं पाणी पुरवठा जो आहे तो काही दिवसांच्या अंतराने होतो आहे. संभाजीनगर असेल, इथं सुद्धा पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे मान्सून यायला आणखीन काही दिवस शिल्लक असतानाच दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे किंवा पाण्याचं जे संकट आहे ते मोठ्या प्रमाणावर आहे. अशा परिस्थितीमध्ये पाण्याचे टँकर हा एकमेव आधार हा गावातल्या किंवा या भागातल्या लोकांसाठी आहे, पण त्यातही टँकरमधनं सुद्धा पुरेसं पाणी पुरवठा केला जात नाही अशी अनेक गावांमधनं होणारी तक्रार हा एक चिंतेचा आणि काळजीचा विषय सर्वांसाठीच आहे. दरम्यान मुंबईमध्ये सुद्धा पाणी कपातीला सुरुवात झालेली आहे. पाण्याचा फोर्स सुद्धा कमी असल्याचं म्हटलं जात आहे. अनेक भागातून तशा तक्रारी आलेल्या आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवली तर पाणी जपून वापरणं गरजेचं आहे. मान्सून किंवा मान्सूनमुळे येणारा पाऊस लवकर येणार असला तरी सुद्धा नदी, तलाव आणि जी धरणं आहेत ती भरण्यासाठी काहीसा वेळ लागणार आहे. त्यामुळे पाऊस लवकर आला तरी सुद्धा पाणी जपून वापरण्याची वेळ ही महाराष्ट्रावर आलेली आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ब्लड सॅम्पल्सच्या घोळाच्या संदर्भातली. तर या ब्लड सॅम्पल्सच्या घोळाकडे जाण्याच्या आधीच डॉक्टर AjayTaware, डॉक्टर श्रीकृष्ण ह shrihari harnol आणि त्याचबरोबर शिपाई घाटकांबळे या तिघांनाही पाच जूनपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. काल त्यांच्या वकिलांकडनं आर्ग्युमेंट करण्यात आली होती आणि जी कोठडी आहे ती कमी करावी आणि जामीन मिळावा यासाठीचे प्रयत्न करण्यात आले होते, पण मात्र कोर्टानं जामीन मंजूर केला नाही. उलट पाच जूनपर्यंतची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये ब्लड सॅम्पलचा एक घोटाळा समोर आलेला आहे. ब्रेकिंग बातमीच्या अनुषंगाने आपण जाणून घेऊयात ते म्हणजे की काल जशी आपण माहिती पाहिली होती, अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल बदलण्यासाठीचे प्रयत्न हे तिथं झाले होते ससून रुग्णालयामध्ये आणि ते सॅम्पल बदलण्यासाठी तीन ब्लड सॅम्पल्स घेण्यात आल्याची माहिती होती. पण आज जी बातमी समोर आलेली आहे, लोकमत वर्तमानपत्रानं दिलेली जी बातमी आहे त्याच्यानुसार तीन सॅम्पल्स घेण्यात आले होते, पण अल्पवयीन मुलाबरोबरच त्याच्याबरोबरच्या इतर दोन मित्रांचेही ब्लड सॅम्पल्स घेण्यात आले होते आणि हे ब्लड सॅम्पल्स बदलण्याच्या उद्देशानेच त्या तीन व्यक्तींचे किंवा त्या तीन मुलांचे ब्लड ग्रुप असलेल्या इतर तीन व्यक्तींचे ब्लड सॅम्पल्स घेण्यात आले होते. म्हणजे अल्पवयीन आरोपीसह त्याच्या दोन मित्रांचे ब्लड सॅम्पल्स बदलण्याचा हेतू हा डॉक्टरांचा होता आणि त्याच्यासाठीच तीन त्याच रक्तगटाचे व्यक्तींचं रक्त collection, blood collection, blood samples जे आहे ते घेण्यात आले होते. त्यातल्या एका ब्लड सॅम्पल्समध्ये महिलेचे महिलेचं ब्लड सॅम्पल असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि दुसरी दुसरे दोन जे ब्लड सॅम्पल्स आहेत ते दोन पुरुषांचे असल्याची माहिती समोर आलेली आहे. काल मुंबई तकनं दिलेल्या माहितीनुसार हे दोन ब्लड सॅम्पल्स जे आहेत ते ब्लड सॅम्पल्स पुरुषांचे, ज्येष्ठ पुरुषांचे असल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये ब्लड सॅम्पल्स घेत असताना आणखीन एक काळजी ही डॉक्टरांनी घेतलेली आहे, ती म्हणजे की जिथं सीसीटीव्ही नव्हते तिथं हे ब्लड सॅम्पल्स कलेक्ट करण्यात आलेले आहेत. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की एकाच वेळेस या तीन ब्लड सॅम्पल्स जे आहेत ते कलेक्ट करण्यात आले होते. तसंच शिकाऊ डॉक्टरांकडनं हे ब्लड सॅम्पल्स कलेक्ट करण्यात आले होते अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे. दरम्यान जर आपण पाहिलं तर या ब्लड सॅम्पल्सवरचा जो घोळ आहे तो थांबता थांबत नाहीये. मुख्य म्हणजे एक गोष्ट स्पष्ट केली पाहिजे आणि त्याच्याबद्दलची झालेली चर्चा सुद्धा सांगितली पाहिजे. ब्लड सॅम्पल्सच्या अनुषंगानं अगदी सुरुवातीपासून प्रश्न उपस्थित करण्यात येत होता. मुलाचे अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल्स हे उशिरा घेतल्या गेल्याचं म्हटलं जात होतं. हे उशिरा घेतलेले ब्लड सॅम्पल्स त्यानंतर बदलली गेल्याची माहिती समोर आलेली आहे. हे ब्लड सॅम्पल्स बदलले गेल्यानंतर ते ब्लड सॅम्पल्स कोणाचे होते जे तिथं ठेवले गेले याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली. पण अद्याप ज्या व्यक्तींचे हे ब्लड सॅम्पल्स घेतलेले होते त्या व्यक्ती समोर आलेल्या नाहीयेत. महत्त्वाचं आहे ते म्हणजे या अल्पवयीन आरोपीची जी आई आहे शिवानी अगरवाल यांचं सुद्धा ब्लड सॅम्पल्स घेतल्याची माहिती समोर आली होती. पण पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपी अल्पवयीन आरोपीच्या ब्लड सॅम्पल बरोबर या म्हणजे ब्लड सॅम्पल्सचा डीएनए आणि आईचा जो डीएनए आहे त्याच्यामध्ये मॅच होत नाही किंवा जे सध्याचं रक्त आहे, जे महिलेचं रक्त ब्लड सॅम्पल्स आहे तर ते मॅच होत नाहीयेत अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यांबरोबर, ब्लड सॅम्पल्स बरोबर, म्हणून हे त्याच्या आईचं ब्लड असण्याची शक्यता कमी असल्याचं म्हटलं जात आहे. पण त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर शिवानी अगरवाल या फरार असल्यामुळे त्यांच्यावरही संशयाची सुई आहे. त्या जेव्हा पोलीस त्यांना ताब्यात घेतील तेव्हा पुन्हा एकदा त्यांचे ब्लड सॅम्पल्स घेऊन तपासणी होईल किंवा चाचणी केली जाईल असं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर इतर जे दोन पुरुषांचं ब्लड सॅम्पल घेतले होते त्यांचाही शोध सध्या पोलीस घेत आहेत. सीसीटीव्हीच्या समोर हे ब्लड सॅम्पल्स कलेक्ट न केल्यामुळे कुठेतरी या व्यक्तींना शोधण्यामध्ये अडचणी येत असल्याचं म्हटलं जात आहे. आता जर आपण पाहिलं तर डॉक्टर तावरे यांचे जे वकील आहेत त्यांनी थेट आरोप हा डॉक्टर हळनोर यांच्यावर केलेला आहे. डॉक्टर तावरे हे हळनोर यांना आदेश देऊ शकत नाहीत कारण ते दोन वेगळ्या डिपार्टमेंट्स आहेत आणि त्यामुळे डॉक्टर हळनोर यांनी त्यांच्या कपॅसिटीमध्ये किंवा त्यांच्या इच्छेनुसार या गोष्टी केल्याची माहिती सुद्धा वकील देत आहेत किंवा तसा आरोप हा वकिलांकडनं केला जातोय डॉक्टर तावरेंच्या. काय म्हणाले डॉक्टर तावरेंचे वकील ते ऐकूया.
डॉक्टर डॉक्टर तावडे हे ससून हॉस्पिटलच्या फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये काम करतात. डॉक्टर तावडे यांच्या अंडर सी एम ओ येत नाही. डॉक्टर तावडे, आमचं पहिल्या दिवशीपासूनचं तेच म्हणणं आहे. डॉक्टर तावडे घटना ज्या ज्या दिवशी घडलेली आहे त्या दिवशी रजेवर होते.
डॉक्टर तावडे त्यामुळे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसूच शकत नाहीत, त्यामुळे ते तिथे नसतात, त्यांच्या अंडर सी एम ओचा विभाग येत नाही. सी एम ओ ही इंडिपेंडंट बॉडी आहे. फॉरेन्सिक डिपार्टमेंट हे पूर्णपणे वेगळं आहे. फॉरेन्सिक डिपार्टमेंटच्या अंडर सॅम्पल्स घेणं लिव्हिंग पर्सनचे हे काम येत नाही, त्यामुळे हे काम सी एम ओच्या ऑफिसमध्ये गेलेलं होतं, त्यामुळे हे काम सी एम ओतर्फे करण्यात आले असा तावडेंचा बचाव आहे, हा कोर्टाला कळवलेला आहे. त्यामुळे तावडे सी सी टी व्हीमध्ये नाहीत. आणि पोलिसांचं असं म्हणणं आहे की विधी संघर्षित बालक जो होता त्या बालकाचे सुद्धा सी सी जे काही सॅम्पल्स घेतलेले आहेत ते सॅम्पल्स घेण्याची प्रक्रिया सुद्धा सी सी टी व्ही त्याचं चित्रीकरण झालेलं नाही. तर तो पोलिसांनी आरोप असा केलेला आहे, हे सॅम्पल्स घेण्याची प्रक्रिया ही सी सी टी व्हीच्या कक्षेच्या बाहेर यांनी केलेली आहे, हा त्यांचा मुख्यत्वे करून आरोप आहे. तरीसुद्धा त्या sasoon hospital चे संपूर्ण सी सी टी व्ही त्याचे रजिस्टर्स हे ऑलरेडी जप्त केलेले आहेत. त्या कामासाठी पुन्हा पोलीस कस्टडीची आवश्यकता नाही असा युक्तिवाद बचाव पक्षातर्फे करण्यात आला होता.
किती दिवसाची किती दिवसाची पोलीस कस्टडी किती दिवसाची?
सर, हिंदी में बता दीजिए।
पैशाचं पोलिसांच्या तपासामध्ये तीन लाख रुपये आजपर्यंत वेगवेगळ्या आरोपींकडनं जप्त झालेले आहेत. ते पैसे आता त्याचा त्याच्या त्याच्याबद्दल अजून कुठलंही ॲलिगेशन नाही.
सर, हिंदी में बताइए कि पुलिस कस्टडी दी है
तावडेंकडे किती पैसे आहेत?
नाही, तावडे सरांकडनं कुठल्याही प्रकारचे पैसे जप्त झालेले नाहीत, त्यांना कुठल्या प्रकारचे पैसे मिळाले असा आरोप सुद्धा नाहीये.
हिंदी में बता दीजिए कि आज आपने क्या दलील दी।
व्हॉट्सअप का व्हॉट्सअप कॉल काय त्यांचे आणि जे आहेत अग्रवाल त्यांचं व्हॉट्सअप कॉल झालेले आहेत, काय किती कॉल झाले त्याचे तासाभरात?
नाही नाही तस तसंच काहीच आपल्याला त्याचा डाटा आत्ता आपल्याकडे उपलब्ध नाहीये. पोलिसांचं ॲलिगेशन आहे त्यांच्यामध्ये व्हॉट्सअप कॉल झालेले आहेत असं, आणि त्याचे मोबाईल्स सर्व पार्टीजचे मोबाईल्स ऑलरेडी सीज्ड आहेत, त्यामुळे आत्ता तसं काही आपल्याला सांगता येत नाही.
हिंदी।
डॉक्टर तावरे जो है ये फॉरेंसिक डिपार्टमेंट के फॉरेंसिक डिपार्टमेंट में काम करते हैं, उनके अंडर सी एम ओ उनके अंडर नहीं आते हैं. तो फॉरेंसिक डिपार्टमेंट में लिविंग पर्सन, लिविंग अक्यूज्ड या सस्पेक्ट जो रहते हैं उनका कभी भी सैंपल्स लेने के, कलेक्ट करने का काम फॉरेंसिक डिपार्टमेंट में नहीं आता है, वो वो काम सी एम ओ के अंडर आता है. और ये जो सी एम ओ है डॉक्टर हरनोल, ये तावड़े के इमीडिएट सबॉर्डिनेट नहीं है, ये हमने बताया है कोर्ट में.
और सर, जो कॉल रिकॉर्ड्स और जो फेस टाइम पर बात हुई है, जो कॉल रिकॉर्ड सामने आ रहे हैं, उसको लेकर आप लोगों की क्या दलील है? वो तो बोल रहे हैं कि ऐसा हुआ है, कॉल रिकॉर्डिंग पे बात हुई है।
ऐसा कोई कॉल्स कोई प्रूफ नहीं है.
जो मंत्री ने लेटर लिखा था डीन को, उसको लेकर क्या क्या बताया डॉक्टर तावड़े?
उसके बारे में कोई रिमांड रिपोर्ट में या पुलिस के आर्ग्यूमेंट में उसके बारे में कुछ भी नहीं आया.
पोलीस काय म्हटले, कशासाठी त्यांना रिमांड पाहिजे होते?
पोलिसांनी आज फक्त प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टचे सेक्शन्स वाढ केलेली आहे. त्या सेक्शन वाढीनुसार ह्या लोकांनी त्यांच्या ड्युरिंग their service त्यांनी कुठल्याही प्रकारचे अवैध संपत्ती मालमत्ता गोळा केलेली आहे का याबद्दल तपास करायचा असल्यामुळे फक्त पोलीस कस्टडी कोर्टाने दिलेली आहे.
सर, कलमवाडीला तुमचा विरोध देखील होता, काय नेमकं?
विरोध म्हणण्यापेक्षा कलमवाढ ही एक फक्त एम्प्टी फॉर्मॅलिटी आहे. कलमवाढ ह्या प्रकारचे कलम ऑलरेडी I P सीमध्ये सेक्शन दोनशे तेरा आणि दोनशे चौदा हा ऑलरेडी फर्स्ट रिमांडमध्येच त्यांच्या विरुद्ध लावलेला होता. आता फक्त प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टच्या प्रोव्हिजन्स लावल्यात, त्याचे दोन्हीचे जे काय अर्थ आहे तो सिमिलरच आहे.
म्हणजे तावरेंचा रोल सुद्धा नाही आहे असं तर त्यांचं म्हणणं आहे.
हो, तावरेंचं म्हणणं असं आहे, ते रजेवर आहेत, त्यांचा रोल
ते दबाव टाकले म्हणतात, हरनोळवरती दबाव टाकून हा सर्व
ती आर्ग्युमेंट होती की डॉक्ट्रिन ऑफ ड्युरेस असतं, त्याच्यामधनं तो ती त्यांची आर्ग्युमेंट आहे, त्याच्याबद्दल कुठलाही पुरावा पोलिसांनाही मिळालेला नाही.
चुकीवर असताना त्यांचं रेकॉर्ड कसं काय?
तावरे एकूणच सर तावरेंवर दबाव आणला गेला असं
व्हॉट्सअप कॉल कसं काय येतं?
रजेवरच होते ना,
व्हॉट्सअप कॉलिंग,
होते, मग त्यांनी आदेश दिले कसे किंवा काय?
आदेश त्यांना देताच येत नाही, ते त्यांच्या हाताखाली नाहीच आहेत.
व्हॉट्सअप कॉल कसं तरी दिलेत ना.
दबाव आणला गेला असं म्हणणं आहे का? तावरेंवर दबाव आणला गेला,
तावरेवर कोणाचा दबाव? ते नाव घेतो म्हणत
तावरे रजेवरच होते ना, त्यामुळे तावरेंचा रोलच येत नाही तिथे.
मग कशा कशावरून अटक करण्यात आली त्यांना?
संशयावरूनच अटक केली. केसचं गांभीर्य एवढं आहे, मीडिया ट्रायल झालेली आहे, त्या प्रेशरमध्ये सगळे आहेत.
तावरेने तावरेने अनेकाचं नाव घेतो बोलले होते, ते काय नाव घेतले?
ते खोटं आहे स्टेटमेंट, कुणी लीक केलेलं आहे आणि खोटं आहे ते.
ते बोलले होते ना पत्रकारांशी बोलताना म्हणले होते मी अनेक
नाही, पत्रकारांना बोलायचं त्यांना वेळ कधी मिळेल? सव्वीस तारखेपासून कस्टडीत आहेत, तेव्हापासून कस्टडी आजपर्यंत कंटिन्यू आहे.
अनेकांचे नाव घेतो. तुम्हाला नाव सांगितलं का कोणाचे?
नाही सांगितलेलं, नाही सांगितलं, नाही सांगितलं.
तुम्हाला नाही सांगितलं.
तर अशा पद्धतीनं डॉक्टर तावरे यांच्या वकिलांनी हळनोर यांनी स्वतःच्याच मनाप्रमाणे किंवा त्यांना कुणीही आदेश दिले नाही हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक प्रकारे डॉक्टर तावरे यांचा ब्लड सॅम्पल बदलण्यामध्ये कुठलाही रोल नाही हे सांगण्याचा प्रयत्न हा डॉक्टर तावरेंचे वकील आता करताना पाहायला मिळत आहेत. पुढचे आर्ग्युमेंट्स जेव्हा होतील पाच जूनला तेव्हा आपण त्यांना निर्दोष कसे आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करू असं सुद्धा डॉक्टर तावरेंच्या वकिलांचं म्हणणं आहे. डॉक्टर तावरे यांना संशयातून अटक करण्यात आलेली आहे हे त्यांचं विधान आहे, एक अत्यंत महत्त्वाचं विधान असल्याचं म्हटलं जात आहे. डॉक्टर तावरेंच्या वकिलांना असं वाटतं आहे ते म्हणजे की किंवा त्यांना असा तावरेंच्या बद्दल असा प्रूव्ह करण्याचा प्रयत्न आहे म्हणजे की फक्त संशयावरनं तावरेंना अटक करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की shrihari harnol यांनी आपण पैसे घेतल्याचं कबूल केलेलं आहे, आपण सॅम्पल डिस्कार्ड करून सॅम्पल बदलल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे, पण डॉक्टर तावरे यांच्याकडनं अशा पद्धतीची जी कबुली आहे ती देण्यात आलेली नाहीये. त्यांनी पैसे घेतले आहेत का याच्याबद्दलची कबुली दिलेली नाहीये, त्यांना कोणाचा फोन आला होता याच्याबद्दलची कबुली त्यांनी दिलेली नाहीये. या सगळ्यावरूनच कुठेतरी डॉक्टर तावरे या यांना फक्त संशयावरून अटक करण्यात आली आहे असा दावा त्यांचे वकील करताहेत असं देखील म्हटलं जात आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर ससूनमधल्या दोन नर्सेसची सुद्धा चौकशी झालेली आहे. ब्लड सॅम्पल्स बदली प्रकरणामध्येच किंवा बदलीची जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगानंच या दोन ससूनमधल्या नर्सेसची सुद्धा जी चौकशी आहे ती झालेली आहे. एकंदरीतच आपण असं म्हणूयात की पोलीस ज्या पद्धतीनं सांगतायत की ब्लड सॅम्पल्सवर ही काही केस अवलंबून नाही, तर दुसरीकडे हे ब्लड सॅम्पल्स बदलण्यासाठी जो काही पराकोटीचा गोंधळ घालण्यात आलेला आहे किंवा जे काही प्रयत्न करण्यात आलेले आहेत त्याच्यावरनं दोन गोष्टी स्पष्ट होत आहेत. ते म्हणजे की कुठेतरी या अल्पवयीन तरुणाला वाचवण्यासाठीचे प्रयत्न हे दोन पातळ्यांवर झाले होते का? पोलिसांच्या पातळ्यांवर झाल्याचा आरोप याच्याही आधी झाला होता, पण जर आपण पाहिलं तर आरोग्य खातं किंवा ससून रुग्णालयामधनं सुद्धा हा प्रयत्न डॉक्टरांकरवी झाल्याचं स्पष्ट उघड होत आहे. डॉक्टर हळनोर यांनी या सगळ्या संदर्भातली कबुली दिल्यामुळे ही गोष्ट स्पष्ट होते आहे. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे या प्रकरणामध्ये ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता असलेले विनायक काळे यांनी sunil tingare यांचं नाव घेतलेलं आहे. sunil tingare आणि डॉक्टर तावरे यांचे चांगले संबंध होते हे डॉक्टर विनायक काळे ज्या ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता आहेत आणि त्यांना सक्तीच्या सुट्टीवर पाठवलेलं आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर काळे यांनी सातत्यानं ही सुद्धा गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला आहे की कशा पद्धतीनं डॉक्टर तावरे यांच्यावर होणारे जे आरोप आहेत त्या प्रत्येक आरोपाच्या वेळीस sunil tingare यांनी त्यांची पाठराखण केली होती. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की sunil tingare यांच्यावर हे सातत्यानं आरोप होत असताना सुद्धा sunil tingare हे लोकांसमोर आलेले नाहीयेत, माध्यमांसमोर आलेले नाहीयेत. ते सध्या एक प्रकारे आपण असं म्हणूयात की कुठे आहेत याची कल्पना नसल्यामुळे संशयाची सुई त्यांच्यावर जाते. पण अशी संशयाची सुई जात असतानाच डॉक्टर विनायक काळे यांनी सुद्धा डॉक्टर तावरे यांची आजवर कशा पद्धतीनं सुनील टिंगरेंकडनं पाठराखण केलेली गेली आहे हे सांगण्याचा झालेला प्रयत्न, याच्यावरनं या सगळ्या प्रकरणाशी पुन्हा एकदा सुनील टिंगरेंचा काही संबंध आहे का याच्याबद्दल संशय येतो आहे. पण विनायक काळे यांनी सुनील टिंगरेंचं नाव घेतल्यामुळे आणि त्याचबरोबर sunil tingare कुठे आहेत याच्याबद्दलची कल्पना नसल्यामुळे आणि डॉक्टर तावरे हे तुरुंगात असल्यामुळे टिंगरे आणि तावरे यांच्यामध्ये त्या दिवशी संपर्क झाला होता का, यांचं काही या सगळ्या संदर्भामध्ये बोलणं झालं होतं का, या सगळ्याबद्दलचे प्रश्न हे उपस्थित होत आहेत. दरम्यान जर आपण पाहिलं तर शिवानी अगरवाल ज्या या अल्पवयीन आरोपीची आई आहे ती सुद्धा फरार असल्याचं म्हटलं जात आहे. शिवानी अगरवाल यांचा जर या सगळ्या प्रकरणामध्ये कुठलाही दोष नाही, जर ते दिलेलं ब्लड सॅम्पल हे त्यांचं नाही ही गोष्ट स्पष्ट असेल तर मग शिवानी अगरवाल या समोर का येत नाहीयेत किंवा त्या पोलिसांच्या कॉन्टॅक्टमध्ये का नाही आहेत, पोलीस त्यांचा तपास का करतायत हा देखील एक प्रश्न उद्भवतो. दरम्यान जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या माध्यमातून जी माहिती समोर येते त्याच्यानुसार या अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठीचे प्रयत्न हे सर्व पातळ्यांवर झाल्याचं म्हटलं जात आहे. पण त्याचबरोबर पोलीस तपासामध्ये नवनवीन गोष्टी उघड होत असतानाच एक प्रकारे आपण असं म्हणूयात की फरार व्यक्तींना ताब्यात घेतल्यानंतर सुद्धा या प्रकरणापर्यंत ठोस माहिती किंवा पुरावे हे पोलिसांच्या हाती येत नसल्याचं देखील म्हटलं जात आहे. आणखी या सगळ्याबद्दलचा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे या ब्लड सॅम्पल्सच्या घोळामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येऊ शकतात असं सुद्धा म्हटलं जात आहे.
एक प्रकारे आपण असं म्हणूयात की या संपूर्ण जी काही ब्लड सॅम्पलचा जो घोळ झालेला आहे त्या घोळामुळे कुठेतरी या संपूर्ण केसच्या अनुषंगानं संशय निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर आत्तापर्यंतची जी काही माहिती समोर आलेली आहे त्याच्यानुसार या सगळ्या प्रकरणामध्ये अपघातानंतर बचावाच्या साठी ब्लड सॅम्पल्स बदलणं असेल, मेडिकल चाचणी उशिरा करणं असेल, ब्लड सॅम्पल्स उशिरा घेणं असेल आणि त्याचबरोबर उद हेतुपुरस्सर किंवा उद्देश ठेवून अशा पद्धतीने हे ब्लड सॅम्पल्स बदलले गेलेले आहे. हा देखील जो काही चौकशी समितीचा अहवाल आहे, डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेली जी चौकशी समिती होती त्या अहवालामध्ये सुद्धा हेतुपुरस्सर हे ब्लड सॅम्पल्स बदलले गेले चा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे केस जरी ब्लड सॅम्पल्सवर आधारित नसली तरी सुद्धा एका केसशी निगडीत अनेक गुन्हे इथं ब्लड सॅम्पल्सच्या अनुषंगानं समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. याच्यावर कशा पद्धतीनं कारवाई केली जाईल, डॉक्टरांना ताब्यात घेतल्यानंतर सुद्धा यंत्रणेवर कारवाई केली जाईल का, अधिष्ठात्यांना सक्तीच्या सुट्टीवर पाठवलेलं आहे. दुसरीकडे आणखीन काही व्यक्तींच्या अनुषंगानं संशयाची सुई असताना पोलीस या सगळ्या व्यक्तींची तपासणी आणि चौकशी करणार का, त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न करणार का, हे बघणं इंटरेस्टिंग राहील. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे विधान परिषदेच्या अनुषंगानं निवडणुकीच्या बाबतीत चर्चा होत असतानाच एक प्रकारे राज ठाकरे आणि आशिष शेलार यांची भेट झालेली आहे. राज ठाकरे यांनी कोकण पदवीधर मतदारसंघातनं आपला उमेदवार दिलेला आहे, तर दुसरीकडे आशिष शेलार यांनी सुद्धा राज ठाकरेंना शुभेच्छा देत निरंजन डावखरे हे आपले दोन टर्मचे कोकण पदवीधर मतदारसंघातले आमदार असल्याचं सांगत कुठेतरी हे सूचक संकेत दिले होते, ते म्हणजे की कोकण पदवीधर मतदारसंघातनं निरंजन डावखरे यांना पुन्हा भाजपकडनं उमेदवारी दिली जाऊ शकते. जर आपण पाहिलं तर राज ठाकरे आणि भाजप यांच्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी सुद्धा सातत्यानं चर्चा होत राहिलेल्या आहेत, नेत्यांच्या भेटीगाठी होत राहिलेल्या आहेत आणि या सगळ्या भेटीगाठींच्या वेळेस कशा पद्धतीनं राज ठाकरे यांच्याशी आपले मैत्रीपूर्ण संबंध आहेत म्हणून आपण भेटीगाठी घेतो हे सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे. हे सा याची आठवण करून देण्याचं कारण म्हणजे विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघासाठी राज ठाकरेंनी आपला उमेदवार दिलेला आहे. दुसरीकडे आशिष शेलार यांनी सुद्धा सूचक संकेत दिलेले आहेत, ते म्हणजे कोकण पदवीधर मतदारसंघामधला भाजपचा उमेदवार असेल अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे आणि आशिष शेलार यांची भेट झालेली आहे. आता असं देखील म्हटलं जात आहे ते म्हणजे की कोकण पदवीधर मतदारसंघ आणि एकंदरीतच शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या संबंधानं किंवा त्या अनुषंगानं चर्चा ही या दोन नेत्यांमध्ये झाल्याचं म्हटलं जात आहे. काल आशिष शेलार विधान केल्याच्या काही तासातच आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. कुठेतरी मित्रपक्षांना न दुखावण्याची भाजपची जी रणनीती लोकसभा निवडणुकीसाठी होती ती आता या विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सुद्धा असणार आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण येऊ घातलेल्या विधानसभे विधान परिषदेच्या आणखीन एका निवडणुकीसाठी मनसेकडे पुरेसं संख्याबळ नाही, केवळ एक आमदार हा विधानसभेमध्ये मनसेचा आहे, त्यामुळे तशी फारशी मोठी मदत ही काही मनसेची भाजपला होणार नाही. असं असतानाच शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघावरनच चर्चा झाली असल्याचं देखील म्हटलं जात आहे. दुसरीकडे इतरही काही बाबतीतली चर्चा झाल्याचा देखील अंदाज आहे. पुढच्या बातमीकडे जाऊयात. ही बातमी आहे विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं. विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका सव्वीस जूनला होणार आहेत, पण त्याचबरोबर आणखीन विधान परिषदेची एक निवडणूक होऊ शकते ज्याच्यामध्ये विधानसभेच्या आमदारांच्या माध्यमातून विधान परिषदेचे अकरा सदस्य निवडण्यासाठीची प्रक्रिया राबवली जाऊ शकते किंवा निवडणूक होऊ शकते आणि त्यासाठीची जी चर्चा आहे ती आता सुरू झालेली आहे. ही निवडणूक येत्या काही दिवसांमध्ये लागू शकते असं सुद्धा म्हटलं जात आहे. अर्थात ही निवडणूक अद्याप जाहीर झाली नसली तरी सुद्धा येत्या काही दिवसांमध्ये मध्ये याच्याबद्दलची जी घोषणा आहे ती करण्यात येऊ शकते. विधान परिषदेमध्ये बाबाजानी दुर्राणी ajit pawar गटाचे आमदार आहेत, वजाहर मिर्झा आणि डॉक्टर प्रज्ञा सातव काँग्रेसचे आमदार आहेत, मनीषा कायंदे ज्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आमदार आहेत, अनिल परब जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत, भाई गिरकर जे आणि निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील जे भाजपचे आमदार आहेत, जयंत पाटील शेकापचे आमदार आहेत आणि महादेव जानकर जे रासपचे आमदार आहेत. या जागा ज्या आहेत त्या अकरा विधान परिषदेच्या जागांचा कार्यकाळ हा सत्तावीस जुलै रोजी संपुष्टात येणार आहे. याच जागांसाठीची निवडणूक जी आहे ती जाहीर केली जाऊ शकते. सव्वीस जूनला शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठीची निवडणूक होऊ शकते. तसंच राज्यसभेच्या एका जागेसाठी पंचवीस जूनला निवडणूक होऊ शकते आणि विधान परिषदेच्या एकूण अकरा पंधरा जागांसाठीची जी निवडणूक आहे ती लवकरच जाहीर करण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर शिक्षक पदवीधर आणि विधान परिषदेच्या अकरा जागा यांच्या दोन निवडणुका आणि राज्यसभेची निवडणूक जी आहे एका जागेसाठीची निवडणूक याच्याबद्दलचा घोषणा म्हणजे विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीची घोषणा झाल्यानंतर तीन सातत्यानं लोकसभा निवडणुकीनंतरच्या या निवडणुका समोर येऊ शकतात. आता ही जी अकरा जागांच्या संदर्भातली निवडणूक आहे ती महत्त्वाची का आहे, तर जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं आपापसात हेवे दावे झाले होते, अगदी महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, आणि त्यामुळे विधानसभेच्या आमदारांच्या माध्यमातून निवडणूक लढायची असेल तर कुठेतरी यासाठीची आमदारांची जी जुळवाजुळव आहे त्या करण्यासाठी किंवा त्याच्यासाठीचे प्रयत्न हे प्रत्येक पक्षाला आत्तापासूनच करावे लागतील. महायुतीकडनं अकरापैकी आठ ते नऊ जागा लढवण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीकडनं मित्रपक्षांसह जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या लढवण्यासाठी वर भर दिला जाऊ शकतो असं देखील म्हटलं जाते. अर्थात निवडणुका जाहीर होण्यापर्यंतचा अव अवकाश हा आहे आणि त्यामुळेच जुळवाजुळव जी आहे ती आत्तापासून सुरू झाल्याचं म्हटलं जातंय. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे आचारसंहितेच्या अनुषंगानं लोकसभा निवडणुकीसाठी लागू करण्यात आलेली आचारसंहिता शिथिल करण्याची मागणी ही राज्य सरकारनं केलेली आहे. राज्य सरकारनं याच्यासाठी आयोगाकडे पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. मात्र राज्य सरकारची ही मागणी आयोगानं फेटाळलेली आहे. लोकसभा जी पुनर्स्थापित होईपर्यंत जो म्हणजे केंद्रातलं सरकार जे आहे ते पुनर्स्थापित होईपर्यंत कुठेतरी जी आचारसंहिता आहे ती शिथिल करता येणार नाही असं आयोगानं थेट राज्य सरकारला कळवलेलं आहे. हा पण दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे ही आचारसंहिता शिथिल करण्याची मागणी राज्य सरकारनं केली होती. त्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे जे प्रस्ताव आहेत त्यांना मान्यता दिली जाईल असं आयोगानं राज्य सरकारला सांगितलेलं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.